मुरंबा या मालिकेतील आजच्या जबरदस्त भागामध्ये इथे तिघेही फिरायला आलेले असते. तर मात्र आता पाणीपुरी खाऊन झाल्यानंतर त्यांना आता आईस्क्रीम खायची असते. आता मात्र प इथे आरोही म्हणते की आता मात्र घरी जायचं नाही, अजून आपल्याला खूप सारं फिरायचं आहे, आईस्क्रीम खायची आहे. आता ती म्हणते की आपण इथे फॅमिली फोटो काढूया. ती फोटोग्राफरला घेऊन येते. मात्र आता इथे रमा आरोहीला किस करता करता रमा अक्षय एकमेकांचा दोघांनाही किस करायला जातात. तो फोटो निघतो. आता इथे अक्षय खूप चिडतो. अक्षय म्हणतो, आरोही आता बस झाला हं, आता मी अजिबात ऐकणार नाही. आरोही म्हणते की आता बाबाला राग आला आहे, बाबा रागवला आहे. आता रमा बोलते की बाबाचा राग कसा घालवायचा ना, आता आपण आयडिया आहे माझ्याकडे. आता इथे अक्षयला राग येतो. अक्षय इथे येऊन बसलेला असतो. तर आरोही समजायला येते की बाबा तुला राग आला आहे का, राग नको येऊ देऊ. आता रमा म्हणते की रमाला आयडिया येते. तर रमा म्हणते आता मात्र यांचा राग कसा घालवायचा ना तो मला चांगलाच माहिती आहे. आणि आता इथे रमा म्हणते की आता रमा त्या फोटोग्राफरला म्हणते की आता मात्र ते फोटो डिलीट करू नका, ते फोटो मी माझा नंबर देते आणि ते फोटो तुम्ही माझ्या नंबरवर पाठवून द्या, असं आता रमा फोटोग्राफरला सांगते. आरोही इकडे आरोही पण एकटीच बसलेली असते. आरोही पण आता काय करावं तिला कळत नाही. तर रमा येथे अक्षयला समजवण्यासाठी आता आलेली असते. रमा म्हणते की तुम्हाला राग आला आहे का, राग? तर आता अक्षय म्हणतो आता मात्र मी काही ऐकून घेणार नाही, आता घरी जायचं, अजिबात ऐकणार नाही. तेव्हा आता रमा खूपच चिडलेली असते. रमा देखील म्हणते की आता मात्र आईस्क्रीम खायची राहिलेली आहे, आता मला आईस्क्रीम खायची आहे. तर आता इथे आरोही देखील तोच हट्ट करत असते. आता दोघीही गाल फुगून बसलेल्या असतात. तर आता रमा म्हणते की माझी कुल्फी खायची आहे मला, मी नाहीतर घरीच येणार नाही. आता रमाही बसलेली असते, आरोही आरोहीला देखील आईस्क्रीम खायची असते, आरोही देखील बसलेली असते. तर आता रमा म्हणते की तुझ्या बाबाचा राग घालवण्यासाठी माझ्याकडे खूप सॉलिड आयडिया आहे, आता तू बघतच राहा. आता रमाला मागची आठवण येते. आता रमा रमाने ते फुग्यां फुगे फु आपण जेव्हा फुग्यामध्ये हवा भरतो आणि ते एक एक करून आकाशात सोडायचा आणि आपला राग त्याच्याबरोबर सोडून द्यायचा. आता मात्र आरोही म्हणते की आई तू इतके सगळे फुगे कशासाठी आणले आहे, काय करायचं आहे या फुग्यांचं? आरोहीला तर काहीच कळत नाही, आईने एवढे सगळे फुगे कशासाठी आणलेले आहे. तर आरोही म्हणते बापरे किती फुगे आणले आहे. आता मात्र इथे अक्षय आईस्क्रीम घेऊन आलेला असतो. तर आता इथे रमा बोलते की अगं आरोही, हे राग घालवण्याची सॉलिड आयडिया आहे, तू आता बघतच राहा. आता मात्र रमा आणि अक्षयला दोघांनाही कळालेलं असतं की आता इथे आरोही त्यांच्याकडे बघतच असते, आता कसा राग घालवायचा. मग एक एक करून रमा एक फुगा अक्षयकडे देते. तेव्हा आता र अक्षय म्हणतो की तू जेव्हा मला तुझी गरज होती आणि मला तू सोडून गेली त्याचा राग, आणि मग एक फुगा सोडून देतो. अक्षय पण जे जे वाक्य बोलत असतो ते रमा देखील बोलत असते. रमाही म्हणत असते की एकदा तरी मी सोडून का गेले याचा उलगडा केला नाही, एकदा तरी विचारलं का मला, आणि त्याचा राग, म्हणून रमाही एक फुगा सोडते. आता दोघे जणही दोघांचाही राग व्यक्त करत असतात.
अक्षय म्हणतो, एकदा तरी येण्याचा प्रयत्न केला का? सांगण्याचा प्रयत्न केला का? मी का सोडून गेले असं तू सांगितलंस का? असं म्हणून दोघेही एकमेकांना आता इथे बोलत असतात. रमा म्हणते की मी का गेले त्याचं कारणसुद्धा तुम्ही मला विचारलं नाही का, जाणून घेतलं नाही. आता मात्र एक एक करत हे दोघांचाही राग व्यक्त करत एक एक फुगा सोडत असतात. आता अक्षय म्हणतो की आरोही बोलतात की तू आरोही बोलते की तुम्ही आता खूप काही बोलत आहात, आता मात्र मला नाही ऐकायचं, आता आपण आईस्क्रीम खाऊया. तर आता रमा, अक्षय आणि आरोही कुल्फी खात असतात आणि इतका एन्जॉय करत असतात. तर अंधार पडतो. आता अक्षय म्हणतो, चला बरं आता घरी जाऊया आपण. आता आरोही पुन्हा म्हणते की नाही, अजून नाही थांबायचं आहे, इथं आईस्क्रीम खायची आहे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की मी गाडी घेऊन येतो, अजून आपण इथं थांबलो तर ही खूप सारं आईस्क्रीम खाईल. तेव्हा रमा म्हणते चिडू नका, खाऊ दे तिला काय खायचं आहे ते. आता मात्र एक गाडी बंद पडलेली असते. तर आता इथे रमा अक्षयला म्हणते की आपण ती गाडी बंद पडली आहे, त्यांना मदत लागते की काय विचारू का? तेव्हा अक्षय म्हणतो काही गरज नाही आहे, मी गाडी घेऊन येतो. आता आरोही आणि अक्षय दोघेही गाडी आणायला जातात. रमा तिथेच असते. रमा पुढे येते आणि मग पार्वती आजीला इथे गाडीत इरावतीने चालवले असतं. इरावती, मालविका आणि ड्रायव्हर. ड्रायव्हरची गाडीमध्ये बंद पडते. ड्रायव्हर खाली उतरतो, बघतो काय झालं. तितक्यात रमा पोचते, काच वाजवते. रमा म्हणते की काही मदत हवी आहे का तुम्हाला? तितक्यात पार्वतीचा आवाज येतो, हवी आहे. रमाला काहीच कळत नाही. तितक्यात ड्रायव्हरची गाडी दुरुस्त होते. ड्रायव्हर देखील गाडीत बसतो आणि आता इरावती म्हणते की चल पटकनी. आता मात्र रमा एवढा आवाज देते पण काहीही रिस्पॉन्स भेटत नाही. र आणि गाडी भरकनही निघून जाते. रमा मागून नंबर प्लेट बघते आणि गाडीच्या कोपऱ्या दरवाजामध्ये पार्वती आजीच्या साडीचा पदर गुंतलेला असतो. तो पदर देखील रमा बघते. रमा म्हणते काय माणसं आहे आणि त्यांना मदत हवी आहे का विचारायला गेले आणि लगेच निघून गेले. आता मात्र रमाला काहीच कळत नाही. रमा अक्षय घरी येतात. घरी आल्याच्या नंतर अर्था पार्वती आजीला फोन लावत असते. पार्वती आजी घरात नसते. तेव्हा ती म्हणते की ताराला म्हणते अगं आजी नाही आहे घरामध्ये. तेव्हा तारा म्हणते की तारा बोलते की गेली असेल इथेच कुठे, ती केव्हा सांगून जाते, पण बघितलं आहेस का घरात सगळ्या वस्तू आहे का? तर इथे आता अर्था म्हणते असं काय बोलतेस तू, तुला ती आपली आजी आहे आणि ती कशाला असं काही करेल. आता मात्र इथे तारा शोधत असते पण म्हणते की ता इथे अर्था म्हणते तू वेडी आहेस का असं बोलतेस. तर तारा खणखणी इथे अर्थाच्या कानाखाली वाजवते. तितक्यात रमा बघते. रमा म्हणते तारा काय कर केलंस तू हे, दिवसेंदिवस तुझा वात्रटपणा वाढतच चाललेला आहे. तर इथे आता तारा इथे रमा बोलते की अर्थाला सॉरी म्हण. तेव्हा तारा म्हणते सॉरी माय फूट आणि तिथून निघून जाते. अर्था म्हणते जाऊ दे काकू, अगं पार्वती आजी घरामध्ये नाही आहे. अक्षय पण म्हणतो की आता कुठे गेली आजी? आणि रमा म्हणते की असं न सांगता त्या कुठे जाणार नाही, कुठे गेल्या. आता मात्र इथे अर्था म्हणते की आजी घरात नाही आहे, सापडत नाही, तिचा फोन पण बंद आहे. तेव्हा आता रमा म्हणते खरोखर फोन बंद आहे. आता मात्र रमाला त्या गाडीचंच आठवत असतं. आता इरावती आणि मालविका पुढील भागामध्ये खूप मोठा जबरदस्त ट्विस्ट आहे. आता मालविका आणि इरावती मागच्या दरवाजाने चोर पावलाने आलेल्या असतात, पण रमा आता मात्र त्यांना रंगेहात पकडणार असते. सगळे चिखलाचे पाय पाय त्यांचे तेथे वटलेले असतात. आता मात्र अक्षय समोर रमा इरावतीचा चेहरा खरा काय आहे तो आणेल का? रमा आता इरावतीला आणि त्या मालविकाला रंगेहात पकडेल का? आणि आपल्या पार्वती आजीला रमा सोडवेल का? रमा या सगळ्याचा उलगडा करेल का? असा पुढील भागामध्ये आता हा जबरदस्त ट्विस्ट येत आहे, पाहायला विसरू नका. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि चॅनलला कनेक्ट राहा.